नवीन नाशिक परिसरातील महाकाली चौक आनंदनगरमध्ये ड्रेनेजची पाईपलाईन तसंच पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ही कुठंतरी फुटून एकत्र झाल्यामुळे परिसरात सकाळी पिण्याच्या पाण्यासोबत ड्रेनेजचं पाणी देखील एकत्र होऊन येत असल्यानं नागरिकांना पाणी पिणं देखील मुश्किल झालंय. या दूषित पाण्यामुळे स्थानिक रहिवाशांच्या जीवितास धोका निर्माण झाला. हे दूषित पाणी पिल्यानं अनेक लोक आजारी देखील पडले. या ड्रेनेजच्या दूषित पाण्यामुळे नागरिकांचा जीव देखील जाऊ शकतो. यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला.
एन एक्केचाळीसमध्ये आम्ही महाकाली चौकात राहतो. महाकाली चौकात पाच महिन्यापासून दूषित पाणी येत आहे. अक्षरशः गटारीचंच पाणी येतं. सकाळी जर बघितलं तर अर्धा तास दुर्गंधयुक्त पाणी येऊन इतकं घाण असतं की त्यात जीव जंतू सगळे येतात. त्याच्याने रोगराई पसरली. आमच्या एरियात सगळे नागरिक आजारी पडले आणि आम्ही हा ऑनलाईन कंप्लेंट देऊन पण कोणी दखल घेत नाही आणि कोणी येत नाही.
आजारी
आता आम्ही काय करायचं याला तुम्ही सांगा.
खाली चौक येते, इथं नागरिकांना दोन ते तीन महिन्यापासून खूप खराब पाणी येतं. त्यामुळे त्यांचे बालक सगळे लहान लहान मुलं आजारी पडतात, ते स्वतः आजारी पडतात. नाही तर आणि कंप्लेंट देऊन सुद्धा महापालिकेचे कोणतेच अधिकारी इथं आलेले नाही आणि सर्वांचं दुर्लक्ष. जर उद्या जर दोन दिवसाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर सगळे घेऊन आम्ही महापालिकेवर मोर्चा काढू अशी.
मागील चार पाच महिन्यांपासून असे दुर्गंधीयुक्त पाणी येत आहे. या संदर्भात कित्येक वेळा तक्रारी देखील दिल्या आहेत, परंतु अधिकारी आजपर्यंत फक्त उडवाउडीची उत्तरं देत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. महिलांना तीन चार वेळेस पाणी गाळून घ्यावं लागतं, तरी देखील पाणी पिवळसर आणि दुर्गंधीयुक्त येत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
अहो, आमच्या लहान लहान मुले आहेत घरामध्ये, खूप घाण पाणी येते आणि खूप असं वाण टाकत होते पाणी पाजलं का लगेच. आमची काय ऐपत आहे का बिसलेरीच्या बाटल्या आणायची?
डायरिया वगैरे होऊन जातो.
लहान लहान पोरं येतात, रोज जेंडाला देत आमचं पोरगं. सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे. आम्हाला सुद्धा किळस येते प्यायताना पाण्याची.
आणि सगळे गटारीचे, आम्हाला पण गटारीचे लाईनी पाहिजे, त्या नाही आहे.
आता हे पाण्याचं काय करायचं हे निर्णय तुम्ही घ्या, नाही तर आम्ही डायरेक्ट मोठ्या अधिकाऱ्याकडे जाऊ.
अक्षरशः कपडे धुण्याच्या लायकीचं सुद्धा पाणी. चौकामध्ये आमच्या एरियामध्ये ज्या ज्या सोयी सुविधा काहीच नाही आणि जी पाहिजे पाणी जो रोजचं पाहिजे ते पण डेली व्यवस्थित येत नाही. एकदम खराब पाणी येणार आणि आम्ही तेच प्यायचं का? हां, का आमच्याकडे बिसलरीचे पाणी आणणार? आम्हाला आमची एवढी ऐपत आहे का डेलीचं? मग.
दूषित पाणी पिल्यानं लोक आजारी पडत आहेत आणि या दूषित पाण्यामुळं कोणाचा जीव गेला तर यासाठी जबाबदार कोण असा सवाल देखील उपस्थित केला जातो. याबाबत महानगरपालिकेकडून तत्काळ ठोस कारवाई करण्यात यावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे. Kiran Ahir, news today, Nashik.